सर्व कोपरगाव शहरातील मतदार बंधू भगिनींना मी विनम्रपूर्वक आवाहन करतो, या सत्ताधाऱ्यांमुळे माझे जे विरोधक आहेत त्यांनी मला विनाकारण त्रास द्यायचं काम सुरू केलंय. मला चार दिवसासाठी हद्दपारीची नोटीस, पोलीस प्रशासनाचा त्रास, या सगळ्या गोष्टी मला देऊन आज बघा मी श्रीरामपूरमध्ये आलो, सकाळपासून या ठिकाणी थांबलोय. आता मी कोपरगावला निघतोय, संध्याकाळी परत माझी चार वाजता शिर्डीला प्रांत ऑफिसमध्ये माझी तारीख आहे. मला या सगळ्या गोष्टीमध्ये गुंतवून मतदार राजा तुमच्यापर्यंत मला पोहोचू देत नाही. जे आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर मोरे सपना भरत आणि मी स्वतः आमच्या प्रभाग नंबर चार मध्ये मी जनरल वॉर्ड मधून उभा आहे, मोरे भरत आसाराम. आम्हा दोघाही उमेदवाराला तुमच्यापर्यंत पोहोचू द्यायचं नाही. मी जनतेसाठी करत असलेलं काम मी व्यापाऱ्यांसाठी करतोय. भले मला मतदान द्या नका देऊ, मी आग्रह धरणार नाही, पण निश्चितच तुम्ही माझ्या पाठी. मी माझ्या कोपरगावसाठी सतत बाजारपेठेसाठी, व्यापाऱ्यांसाठी, कोपरगावच्या सगळ्या प्रश्नांसाठी मी सदैव संघर्ष करत राहणार आहे. जोपर्यंत कोपरगाव शहराला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी संघर्ष करत राहणार आहे. आज माझा वेळ घेतायत, पण मतदार राजा मी तुमच्यापर्यंत पोहोचू नाही शकलो. मी पोहोचायचा प्रयत्न करतोय. बऱ्याचशा अशा माझ्या मतदार राजापर्यंत आम्ही दोघं जण आमचे शिवसेनेचे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, पोहोचतो आहे. फक्त काही मतदारांपर्यंत पोहोचू शकलो नाही, तर मी विनंती करतो आपल्या कोपरगावची सेवा करण्यासाठी, आपल्या कोपरगावचा विकास करण्यासाठी, कोपरगाव सुंदर करण्यासाठी, कोपरगाव शहराचे सगळे मार्ग, सगळे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी कृपया तुम्ही मशाल या चिन्हावर मतदान करा. येत्या दोन तारखेला ही सगळे आपली सगळ्या लोकांची परीक्षा आहे, सगळी मतदार राजाची परीक्षा आहे. त्या परीक्षेमध्ये आपण सगळेजण पास होणार आहेत. जेव्हा एका सर्वसामान्य कुटुंबातील एक ड्रायव्हरची सून म्हणून मोरे सपना भरत या कोपरगावच्या नगराध्यक्ष होतील, ज्यांना दहा वर्ष नगरपालिका प्रशासनाचा चांगला अनुभव आहे, त्या चांगल्या काम करणार आहेत. महिलांच्या प्रश्नासाठी, महिलांच्या अडीअडचणीसाठी मी विनंती करतो, आम्हाला एकदा त्या खुर्चीवर नेऊन घातल्यानंतर निश्चितच कोपरगाव शहराचा विकास केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही सगळ्यांना सोबत घेऊ, सगळ्यांना विचारात घेऊ, कुठेही आमचा इगो हट होणार नाही, कुठे श्रेयवादाची लढाई आम्ही करणार नाही. सगळ्या तालुक्याच्या नेत्यांना, दादा, ताई, माई, अक्का, भाऊ, नाना सगळ्यांना सोबत घेऊ, पण कोपरगाव शहराचा विकास आम्हाला करायचा आहे, बस एवढंच एकच ध्येय आहे. त्यासाठी मशाल्या चिन्हावर मतदान करा. तर मला त्रास होऊ द्यात, मला फिरवतात इकडून तिकडं कागदपत्र घेऊन, माझा वेळ जातोय, पण निश्चितच पुढचा काळ जो माझा वेळ असणार आहे मी तो फक्त जनतेसाठी देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.